नमस्कार. सुविता मल्टीमीडियाच्या पुस्तक वाचन चॅनलमध्ये मी अद्वैत ऐनापुरे आपलं स्वागत करतो. पुस्तक वाचन चॅनलच्या कथावाचन उपक्रमाअंतर्गत आज आपण जी कथा ऐकणार आहोत ती आहे सातारच्या प्रमोद कुलकर्णी लिखित उशिरा सुचलेले शहाणपण. सादर आहे कथा उशिरा सुचलेले शहाणपण. सोमनाथ रघुला म्हणाला, चल आपण मोटरसायकलनं अलिबागला बॉसला भेटायला जाऊया. जाताना धोंडीरामला वडखळ नाक्यावरून घेऊन जाऊ आणि काय तो सोक्षमोक्ष लावू. दोघंही खोलीबाहेर पडले. सोमनाथनं घराला कुलूप लावलं. जाताना शेजारच्या आजींना त्यानं सांगितलं, मी बाहेर लांब चाललोय, यायला उशीर होईल. दोघंही खाली आले. सोमनाथनं मोटरसायकल सुरू करतेवेळी, रघ्या, त्रिशूल सिम्बॉल आणलायस ना, असं विचारलं. रघु हो म्हणाला. मग हरकत नाही, एकदा त्यांना ते सोपवू म्हणजे परत कोणताही संबंध राहणार नाही. सोमनाथनं गाडी वेगात आणली. पळस्पे नाक्यावर उभी करून दोघांनी वडापाव हाणला. चहा ढोसून परत प्रवास सुरू झाला. आता गाडी गोवा रोडवरून पेणच्या पुढं वडखळ नाक्यावर उभी करून त्यानं धोंडीरामला फोन केला. धोंडीरामनं आपली मोटरसायकल आणलेली होती. अलिबाग येण्याआधी एका डाव्या बाजूला खाजगी रस्त्यातून जाताना चौकीदारांनी अटकलं. तिघांनी आपली ओळख सांगितली व ते तिघं पुढील बंगल्याच्या दिशेनं गेले. बंगल्याच्या गेटमधून जाऊन गाड्या उभ्या केल्या व आत हॉलमध्ये जाऊन बसले. त्यांनी नोकराला सांगितलं, बॉसची गाठ घालून दे. तो त्या तिघांना एका रूममध्ये घेऊन गेला. तिथं एका इझी चेअरवर एक धट्टाकट्टा माणूस, त्याच्या डोक्यावर हॅट होती, दिवसाही डोळ्यावर गॉगल होता आणि हातात चिरूट होता. बोला. त्या तिघांनी त्रिशूल सिम्बॉल टेबलावर ठेवली आणि सोम्यानं सांगितलं, आम्ही त्रिशूळ ही टोळी सोडून जात आहोत तसं बॉसनं सांगा. आम्ही आमचा उद्योग वेगळा चालू करत आहोत. तुमच्या कुठल्याही उद्योगाला आम्ही धक्का लावणार नाही असं वचन देतो. बॉस म्हणाला, ओके, तुम्ही थांबा, मी आत जाऊन येतो. त्यानं बॉसला फोन लावला. बॉसनं सांगितलं, त्यांना जायचं असेल तर जाऊ द्या, सिम्बॉल काढून घ्या आणि त्यांना तंबी द्या, आमच्या उद्योगाला त्यांची बाधा येता कामा नये. आत रूममध्ये गेलेला माणूस बाहेर येऊन त्यानं सांगितलं, तुम्ही आझाद आहात, तुम्ही तुमचा उद्योग करा, आमच्या उद्योगांमध्ये येऊ नका. त्रिशूल संघटनेचा उद्योग फक्त स्मगलिंग हा होता, बाकी ते इतर काही करत नव्हते. ते तिघं परत निघाले. वडखळ नाक्यावर त्यांनी धोंडीरामला निरोप दिला. त्याला सांगितलं, उद्या सकाळी माझ्या घरी ये असं सोमनाथ म्हणाला. वडखळ नाक्यावर दोन पांढऱ्या कांद्याच्या माळा घेतल्या आणि रघु व सोमनाथ रात्री नऊ वाजता आपल्या घरी आले.
वाटेतच रघु उतरून आपल्या घरी गेला. सोमनाथ आजींच्या घरी गेला आणि त्यानं कांद्याच्या माळा त्यांना दिल्या. आजीनं सांगितलं, इन्स्पेक्टर साळुंखे आले होते, त्यांनी तुला ताबडतोब फोन करण्यास सांगितलंय. सोमनाथ घरी येऊन फ्रेश झाला. चहा करून पिता पिता त्यानं इन्स्पेक्टरना फोन केला. तो म्हणाला, उद्या सकाळी आपण दहा वाजता नेहमीच्या इराणी हॉटेलमध्ये भेटूया, मग सर्व सविस्तर बोलू. हां, आणि येताना सिव्हिल ड्रेसमध्ये या बरं का साहेब. दुसऱ्या दिवशी तो त्यांना इराणी हॉटेलमध्ये भेटला. त्यानं सांगितलं, मी, रघु आणि धोंडीराम तिघांनी त्रिशूळ ग्रुप सोडला. इन्स्पेक्टर म्हणाले, पुढे काय करणार आहात? सोमनाथनं सांगितलं, मी आणि रघु डिटेक्टिव्ह एजन्सी सुरू करणार आहोत आणि धोंडीराम तुमचा खबऱ्या म्हणून काम करेल. धोंडीरामनं खबर दिल्यानंतर प्रत्यक्षात धाड टाकून तुम्हाला मिळाला तर त्या किमतीच्या दहा टक्के कमिशन धोंडीरामच्या नावानं द्या. साळुंखे साहेब उत्तरले, ओके, पण ड्रग्ज, चरस, गांजा हा माल डिस्ट्रॉय करण्यात येतो, त्याबद्दल त्याला काही कमिशन मिळणार नाही, परंतु सरकारतर्फे योग्य तो मोबदला देण्यात येईल. सोमनाथ साहेबांना म्हणाला, साहेब, आमच्या एजन्सीला एखादं नाव सुचवा ना. साहेब म्हणाले, नाथ नाथ डिटेक्टिव्ह एजन्सी. सोमनाथ म्हणाला, हे नाव योग्य आहे. साहेबांनी विचारलं, कधी सुरू करताय? त्यांना सांगितलं, कदाचित दहा पंधरा दिवसांनी एक चांगला मुहूर्त काढून सुरू करू, तेव्हा आम्ही तुम्हाला बोलवू. कमिशनर साहेबांना पण घेऊन या. गिरगावला मेन रोडवर एका कमर्शियल इमारतीत एक मोठा गाळा घेऊन ऑफिस सुसज्ज केलं. ऑफिसचं दणक्यात उद्घाटन होऊन दोघांनीही ऑफिसमध्ये बसणं चालू केलं. एके दिवशी इन्स्पेक्टर साळुंखे एका वयस्कर गृहस्थाला घेऊन आले. त्या दोघांनी साहेबांचं स्वागत करून काही गरम घेणार की थंड असं विचारलं. चहा चालेल. चहा पिता पिता साहेबांनी त्या इस्माची ओळख करून दिली. इस्माचं नाव वसंत देशमुख असं होतं. यांचा नातू आज पंधरा दिवस झाले हरवलाय. रघुनं त्या इस्माला विचारलं, त्याचं वय काय? बारा वर्ष. रघुनं विचारलं, त्याची मुंज झाली आहे का? हो. सोमनाथ म्हणाला, एक टोळी मुंज झालेल्या लहान मुलांना पळवते. साळुंखे साहेबांनी विचारलं, त्या मुलांचं ते करतात काय? सोमनाथ उत्तरला, काही लोक गुप्तधन मिळवण्यासाठी त्यांचा बळी देतात. तो पुढे सांगू लागला, ही टोळी संगमनेरच्या पुढे एक छोटं गाव आहे, तिथे त्यांचा मुक्काम असतो. रघुनं साहेबांना सांगितलं, साहेब तुम्ही आमच्याबरोबर चला तुमची टीम घेऊन, आपण त्यांना पकडू, पण कृपा करून तुम्ही स्थानिक पोलिसांना सुगावा लागून देऊ नका, कारण ते त्याला सामील आहेत. तुम्ही सगळे सिव्हिल ड्रेसमध्ये या, परंतु पोलीस गाडी न घेता एक ट्रॅव्हल गाडी घेऊन जाऊया.
दोन दिवसांनी धाड टाकून सर्वांना पकडलं. त्या देशमुख आजोबांचा नातू शिवाय आणखी तीन मुलं होती. त्या सर्वांना घेऊन मुंबईला आले. देशमुखांना बोलावून त्यांचा नातू त्यांच्या ताब्यात दिला. आजोबांनी सोमनाथला विचारलं, तुम्हाला किती पैसे देऊ? ही आमची पहिलीच केस आहे, त्यामुळे आपणास योग्य वाटेल एवढं मानधन द्या. आजोबांनी त्यांना त्यांच्या अपेक्षेपेक्षा जास्त रकमेचा चेक दिला व त्यांचे आभार मानून नातवाला घरी घेऊन गेले. रघु, सोमू, धोंडीराम आणि साळुंके साहेब यांनी जंगी पार्टी केली. मधल्या वेळेमध्ये धोंडीरामनं साळुंके साहेबांना खबर दिली, जगूचा माल पालघरपाशी येणार आहे. तो दिवस आणि वेळ सांगितली. धोंडीरामनं आठ दिवसांनी येऊन रघु आणि सोमूला सर्व काही सांगितलं. त्याप्रमाणे दहा टक्के कमिशनचा चेक मिळाला. रघुनं सुचवलं, तू अर्धे पैसे ठेव, अर्धे आम्हा दोघांना दे. धोंडीराम म्हणाला, आपण नेहमी तीन हिस्से करतो, मग आज असं का? सोमू उत्तरला, आमचा व्यवसाय उत्तम चाललाय, वाटलंच तर तुला पैसे मागू. रघु आणि सोमू यांनी एक जॉईंट अकाउंट उघडून एक ठराविक रक्कम त्यात टाकत होते. वेळी अवेळी कोणाकोणाला मदत करत होते. विशेष करून रुग्णांचा ऑपरेशन, हॉस्पिटलचा खर्च वगैरे. मुख्यतः गावामध्ये पाण्याचा प्रॉब्लेम आलाच तर गावकऱ्यांच्या मदतीनं विहीर खणणं याच्यासाठी सर्व पैसे ते दोघं देत असत. आत्तापर्यंत त्यांनी सात गावांना विहिरीमुळे केलेल्या मदतीने पाण्याची चांगली सोय झाली. सर्व गावातील नागरिक त्या दोघांना दुवा देत होते. सकाळी दहा वाजता रघुनाथ आणि सोमनाथ ऑफिसवर आले. ऑफिस उघडून बसले असतानाच रिसेप्शनिस्टनं त्यांना सांगितलं, एक बाई तुम्हाला भेटायला आली आहे. रघु म्हणाला, त्यांना आतमध्ये पाठव. त्या बाई केबिनमध्ये आल्या. बसा आपण, बोला काय काम आहे? माझं नाव रोहिणी साठे, मी मुंबईतच राहते. मी एका बँकेत नोकरीला आहे. माझं आपणाकडे एक काम आहे. माझी मैत्रीण वसुधा चव्हाण चार दिवसांपूर्वी रत्नागिरीहून मुंबईला येत होती, परंतु ती अजूनही इथे पोहोचलेली नाही. सोमनाथनं विचारलं, त्या मुलीचा फोटो आहे का? तिनं मोबाईलवर फोटो दाखवला. रघुनं सांगितलं, तो फोटो माझ्या मोबाईलवर पाठवा. रोहिणीनं तसं केलं. इतर माहिती त्यांनी तिच्याकडून मागून लिहून घेतली. रत्नागिरीचा तिचा पत्ता आणि इतर काही कॉन्टॅक्ट रत्नागिरीचे असतील तर ते पण आम्हाला सांगा. रोहिणीनं विस्तृत माहिती सांगितली. रघुनं रोहिणीचा पत्ता आणि फोन नंबर घेतला. तसंच तिच्या मैत्रिणीचा फोन नंबर पण घेतला. तिनं विचारलं, तुमची फी किती ते सांगा. काम झाल्यानंतर आम्ही सांगू, घाबरू नका. आम्ही जास्त काही फी घेणार नाही. जशी प्रगती होईल तसा वृत्तांत तुम्हाला फोनवर सांगू.
रोहिणी आभार मानून निघून गेली. सोमूनं आणि रघुनं ठरवलं, उद्याच आपण रत्नागिरीला जाऊ, आजूबाजूला चौकशी करू, त्याचप्रमाणे तिच्या घरातल्या नातेवाईकांशी पण बोलू. दुसऱ्या दिवशी सोमनाथनं गाडी काढली. रघुला बरोबर घेतलं. सकाळीच आठ वाजता ते रत्नागिरीकडे रवाना झाले. त्यांनी डायरेक्ट वसुधाचं घर गाठलं. दरवाजा ठोठावला. एका गृहस्थानं दार उघडलं आणि विचारलं, आपण कोण आणि कुठून आलात? सोमनाथ म्हणाला, आम्ही दोघं प्रायव्हेट डिटेक्टिव्ह आहोत. वसुधा चव्हाण इथेच राहतात का? ते गृहस्थ म्हणाले, हो, ती माझीच मुलगी आहे. या आत या. ते दोघं आतमध्ये आले आणि सोफ्यावर स्थानापन्न झाले. सोमनाथनं सांगितलं, तिची मैत्रीण रोहिणी साठे आमच्या ऑफिसमध्ये आली होती. त्यांनी संपूर्ण माहिती आम्हाला दिली. वडील म्हणाले, आम्ही पण शोध घेत आहोत. सोमनाथनं विचारलं, ती पळून गेली का तिचं कोणाशी अफेअर होतं? वडिलांनी या गोष्टीला दुजोरा दिला नाही. तिच्या इथे कोणी राहणाऱ्या मैत्रिणी आहेत का? त्यांनी दोन तीन मैत्रिणींचा पत्ता आणि फोन नंबर दिला. ते दोघं उठले. त्यांनी तिच्या वडिलांना आश्वासन दिलं, आम्ही काही दिवसातच तिला शोधून काढू. वडिलांनी त्यांचे आभार मानले. ते दोघे तिच्या एका मैत्रिणीच्या घरी गेले. ती घरीच होती. रघुनाथ बोलला, वसुधा तुमची मैत्रीण आहे ना? तिनं होकार दर्शवला, परंतु काही दिवसांपासून तिचा थांगपत्ता लागत नाही. रघुनाथनं पुढे विचारलं, तिच्याबद्दल जास्त माहिती सांगू शकाल का? वसुधाची मैत्रीण सुशीला हिनं आपण कोण आणि का चौकशी करताय असं विचारलं. तेव्हा त्यांनी रोहिणी भेटल्यापासूनची संपूर्ण माहिती सांगितली आणि हे पण म्हणाले, आम्ही दोघंही डिटेक्टिव्ह आहोत. आम्ही तिला नक्कीच शोधून काढू. ती सांगू लागली, एक गुप्त गोष्ट तुम्हाला सांगते, तुम्ही कोणाला सांगू नका. राजेश कदम नावाचा तिचा लांबचा नातेवाईक तिच्याशी लग्न करू इच्छित होता, परंतु वसुधानं त्याला साफ नकार दिला. तो राग त्याच्या डोक्यात होता. तो तिला धमकी देऊन गेला, तू कोणाबरोबर लग्न करतेस ते मी होऊन देणार नाही. वसुधा पण खमकी निघाली, तुला जे काय करायचं असेल ते कर व त्याचे परिणाम चांगले होणार नाहीत. रघुनाथनं तिला विचारलं, त्याचा पत्ता आणि फोन नंबर आहे का? तिनं तो दिला. ते दोघे तिचे आभार मानून तिथून निघून गेले. पुढं ते दोघं त्या माणसाच्या घराजवळ आले. बाजूला टपरी होती. तिथं दोघांनी चहा प्यायला. टपरीवाल्याला विचारलं, राजेश कुठं राहतो? टपरीवाल्यानं बोट करून दाखवलं, ते समोरचं घर त्याचं आहे, परंतु तो आता घरी नाही. तो पनवेलला काही कामासाठी गेलाय. सोमनाथनं त्या टपरीवाल्याला सांगितलं, आम्हाला काही जागा रत्नागिरीमध्ये घ्यायची आहे आणि तो असे उद्योग करतो आम्हाला कळलं, म्हणून आम्ही त्याला मुंबईवरून भेटायला आलोय. तो टपरीवाला म्हणाला, त्याचा एक मित्र इथे राहतो, तो त्याच्याबरोबर असे उद्योग करतो. त्याचं नाव विलास आहे आणि हा त्याचा फोन नंबर.
सोमनाथनं तो नंबर टिपून घेतला. त्याला फोन करून टपरीवाल्याच्या इथं बोलावून घेतलं. विलास पाच मिनिटात आला. सोमनाथ म्हणाला, आम्हाला पाच एकर जमीन घ्यावयाची आहे. राजेश कुठं भेटेल? विलासनं सांगितलं, तो पनवेलला एस टी स्टँडजवळ असलेल्या नूतन लॉजमध्ये सध्या राहतोय. सोमनाथनं विलासला सांगितलं, आम्ही त्याला भेटायला येतोय असं फोन करून सांग. विलासनं फोन करून राजेशला सांगितलं, सोमनाथ आणि रघुनाथ हे दोघे मित्र तुला जागेसंबंधी भेटायला येत आहेत. ते दोघं गाडीत बसून ताबडतोब भेटायला निघाले. संध्याकाळपर्यंत ते दोघं पनवेलजवळ पोचले. लॉजच्या बाजूला असलेल्या हॉटेलमध्ये दोघं जण आले. दोघांनी काहीतरी खाल्लं आणि तिथूनच रघुनं राजेशला फोन केला. त्याला सांगितलं, मी हॉटेलवर आहे, तू ये. येतो. रघुनं फोन बंद केला. त्यानं सोमनाथला सांगितलं, मी त्याच्याशी बोलत असताना तू लॉजवर जा आणि रिसेप्शनिस्टला भेटून रूम नंबर शोधून काढ. रूमवर जाऊन त्या मुलीला घेऊन ये आणि गाडीत बसल्यानंतर मला मेसेज टाक, नंतर आपण पटकन निघू. सोमनाथ ताबडतोब निघाला. रिसेप्शनिस्टकडे आला आणि त्याने राजेशच्या रूमचा नंबर विचारला आणि चावी मागितली. तिनं विचारलं, तुम्ही कोण? सोमनाथनं सांगितलं, मी राजेशचा मित्र. त्याची एक फाईल आत रूममध्ये आहे, ती मला बाहेर घेऊन जायची आहे. तिनं त्याला चावी दिली. पटकन चावी घेऊन तो रूम नंबर एकशे पाचवर आला. लॉक उघडलं. तो आत आला. आत एक रूम होती. तिथं एका खुर्चीला त्या मुलीला बांधून ठेवलं होतं. तो तिच्याजवळ गेला आणि आपली ओळख सांगितली. बाकी सविस्तर गाडीमध्ये बोलूया असं म्हणाला. त्यानं तिला सोडवलं. ते पटकन बाहेर आले. लॉक लावून चावी तशीच ठेवली आणि आपल्या गाडीपाशी येऊन त्यानं रघुला मेसेज टाकला, तू ताबडतोब ये. रघु पाच मिनिटात आला. लगेचच गाडी घेऊन पसार झाले. जाताना तिला सर्व माहिती सांगितली. रात्री अकरा वाजता मुंबईला पोहोचल्यावर ते ऑफिसवर आले आणि रोहिणी साठेला फोन केला आणि सांगितलं, तुमच्या मैत्रिणीला आम्ही घेऊन आलोय, ताबडतोब ऑफिसला या. रोहिणी पंधरा मिनिटात आली आणि तिनं आपल्या मैत्रिणीला मिठी मारली. ती मैत्रीण रडायला लागली. सर्वांनी तिचं सांत्वन केलं. रोहिणीनं विचारलं, तुमची फी किती द्यायची? त्या दोघांनी सांगितलं, नंतर आपण बोलू. त्या दोघी तिथून निघून गेल्या आणि हे पण काम अलगदरित्या पार पडलं याचा दोघांना अतिशय आनंद झाला. एक दिवस रघु आणि सोमनाथ सकाळी दहा वाजता ऑफिसमध्ये आले. तेवढ्यात बाहेर बसलेल्या रिसेप्शनिस्टनं सांगितलं, एक वयस्कर गृहस्थ आलेत, त्यांना आत पाठवू का? रघु हो म्हणाला. ते गृहस्थ आत आले. रघुनं त्यांना बसावयास सांगितलं. रघु म्हणाला, बोला. ते म्हणाले, माझं नाव विकास काळे. हा माझ्याबरोबर आलेला नातू आहे. मला साळुंखे साहेबांनी तुम्हाला भेटायला सांगितलंय. सोमनाथनं त्यांना विचारलं, काय काम आहे? काळेंनी सांगितलं, माझा एक पुतण्या प्रॉपर्टीसाठी धमक्या देतोय. काल तर त्यानं कहर केला. स्टॅम्प पेपर बनवून आणले आणि सांगून गेला, मी परवा येतोय तोपर्यंत सह्या करून ठेवा.
मी अगोदरच संपत्तीचा काही हिस्सा त्याला दिलेला आहे. माझा दुसरा मुलगा, त्याला पण प्रॉपर्टीचा काही हिस्सा दिलाय, पण पुतण्याला प्रॉपर्टीचा आणखी हिस्सा पाहिजे म्हणून तो धमकी देतोय. रघुनं विचारलं, तो परवा किती वाजता येणार आहे? काळ्यांनी सांगितलं, अकरा वाजता येणार आहे. रघुनं सांगितलं, आम्ही अकरा वाजता तुमच्या घरी येतो, त्याला काहीही कल्पना देऊ नका. ठरल्याप्रमाणे रघु आणि सोमनाथ आपली संपूर्ण टीम घेऊन त्यांच्या घरापाशी दबा धरून बसले. तो पुतण्या बरोबर अकरा वाजता आला आणि पिस्तूलच काढलं. काळेंना धमकावलं, सही करा नाहीतर ढगात पोचवीन. काळेंनी नकार दिला. पुतण्या पिस्तूल रोखून उभा होता. तो ट्रिगर दाबणार त्याआधी सोमनाथनं पुढे येऊन त्याचं पिस्तूल उडवलं. दोघा चौघांनी त्याला पकडलं. तेवढ्यात साळुंखे साहेब आपल्या पोलिसांना घेऊन आले आणि त्या पुतण्याला अटक केली. अशा तऱ्हेनं ही पण केस त्यांनी उत्तम प्रकारे हाताळली. आजोबांनी विचारलं, तुम्हाला पेमेंट किती द्यायचं? त्या दोघांनी उत्तर दिलं, या उद्या ऑफिसवर आपण बोलू. अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारच्या केसेस ते सोडवत होते. एक दिवस सोमू जात असताना त्याचा धक्का एका स्त्रीला लागला. ती प्रचंड संतापून म्हणाली, एकतर मी आयुष्याला वैतागले, एक एक नकारार्थी गोष्ट आयुष्यात घडत आहे, त्यात तुमच्याकडून जोराचा धक्का लागला. सोमू म्हणाला, मॅडम सॉरी, मी तुम्हाला एक विनंती करतो की मी डिटेक्टिव्ह आहे, माझं नाव सोमनाथ आहे. तुम्ही माझ्या ऑफिसमध्ये या, आपण तुमच्या समस्येवर तोडगा काढू. हे माझं व्हिजिटिंग कार्ड, यावर माझा पत्ता, फोन नंबर आहे. रघु आणि सोमनाथ ऑफिसमध्ये गप्पा मारत होते. रिसेप्शनिस्टचा इंटरकॉम आला. एक बाई आपणास भेटू इच्छिते. रघुनं तिला सांगितलं, तिला आत पाठव. त्या बाई आत आल्या, ज्या सकाळी सोमूला भेटल्या होत्या. त्यांनी आपलं नाव संगीता शिंदे असं सांगितलं. सोमूनं विचारलं, आपली काय समस्या आहे? ती सांगू लागली, माझ्या ऑफिसमध्ये एक सहकारी आहे, त्याचं नाव श्रीकांत महाडिक. तो मला त्रास देतो, काहीबाही अचकट बोलतो. सोमूनं विचारलं, तुमच्याशी लगट करत नाही ना? त्या उत्तरल्या, नाही, परंतु येता जाता नको तिथं धक्का मारणं वगैरे. सोमूनं विचारलं, तुम्ही तुमच्या साहेबांच्या कानावर हे घातलं का? तिनं उत्तर दिलं, साहेब त्याला काहीच बोलू शकत नाहीत, कारण तो आमच्या एमडींचा मेव्हणा आहे. परंतु त्याचे हे उद्योग नेहमीच चालतात. माझ्याशीच नाही तर इतर कोणत्याही महिलेशी तो असंच वर्तन करतो. सोमूनं विचारलं, त्याचा फोन नंबर आहे का तुमच्याकडे? तिनं फोन नंबर दिला. सोमूनं सांगितलं, तुम्ही आता जा, आम्ही त्याचा बंदोबस्त दोन दिवसात करतो. त्या बाई गेल्यानंतर सोमूनं त्या माणसाला फोन केला आणि सांगितलं, तू आम्हाला इराणी हॉटेलमध्ये भेट, तुझ्या फायद्याची गोष्ट आहे.
तो संध्याकाळी इराणी हॉटेलमध्ये आला. सोमू त्याला भेटला. मी तुला पोलिसांच्या ताब्यात देतो, कारण तू माझी बहीण संगीताशी गैरवर्तन करतोस. श्रीकांत महाडिक उडवाउडवीची उत्तर देऊ लागला. त्याचवेळी इन्स्पेक्टर साळुंखे तिथं आले. त्यांनी दोन थपडा श्रीकांतला लगावल्या. तो हेलपटला. त्यांनी त्याची कॉलर पकडून उठवलं आणि पोलिसांच्या ताब्यात दिलं. तो गयावया करू लागला. मी आता कोणत्याही महिलेकडे वाकड्या नजरेनं पाहणार नाही, एवढंच काय मी ती नोकरी पण सोडून देतो. साळुंखे साहेबांनी त्याला दम भरला. तो तिथून जो पळाला तो ऑफिसमध्ये परत दिसला नाही. आठ दिवसांनी संगीताचा फोन आला आणि तिनं विचारलं, श्रीकांत आता ऑफिसात येत नाही असं आपण काय केलं? सोमू उत्तरला, त्याला आम्ही आमचा खाक्या दाखवला. तिनं विचारलं, तुमची फी? सोमू म्हणाला, ह्या राखी पौर्णिमेला आम्हा दोघांना राखी बांध, हीच आमची फी. तिकडून संगीता जोरात हसली. जाई जुई या दोघी मैत्रिणी दहावीमध्ये होत्या. या दोघी मैत्रिणी जरी असल्या तरी त्या दोघींमध्ये तफावत होती. जाई हुशार होती आणि कायम प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण होत होती. त्यामुळे शाळेतले शिक्षक तिचं कौतुक करत होते. जुई अभ्यासात बेताचीच होती. जाईनं तिला शिक्षणामध्ये मदत करण्यासाठी बरेच प्रयत्न केले, परंतु पालथ्या घड्यावर पाणी. जाईची घरची परिस्थिती ठीक होती. तिचे वडील बँकेत कारकून होते. जुईचे वडील त्या भागात पोलीस इन्स्पेक्टर होते. एकंदर त्यांचा रुबाब बघून गुंड चोरच काय, परंतु साधारण नागरिकही घाबरून जायचा. दहावी एस एस सीच्या परीक्षेत जाईला सत्याऐंशी टक्के मार्क मिळाले. जुई कशीबशी सत्तेचाळीस टक्के मार्कांवर पास झाली. सगळीकडे जाईचा सत्कार झाला. जुईनं पण तिचं अभिनंदन केलं. एके दिवशी संध्याकाळी जुईनं जाईला घरी बोलवलं. तिला गोडधोड खाऊ घातलं. तिच्या आईनं तिला प्रेझेंट पण दिलं. जाई घरी आल्यानंतर तिनं ते प्रेझेंट आईला दाखवलं. त्या दिवशी वडील घरी आले ते फणफणतच. डॉक्टरांना बोलवण्यात आलं. त्यांनी त्यांचं बीपी तपासलं. डॉक्टरांनी सांगितलं, यांना मानसिक धक्का बसलाय आणि प्रचंड प्रमाणावर टेन्शन आलंय. त्यांनी गोळ्या दिल्या आणि म्हणाले, काळजी करण्यासारखं काही नाही. तेवढ्यात त्यांच्या बँकेत काम करणाऱ्या त्यांच्या वसंत नावाच्या एका सहकाऱ्याचा फोन जाईच्या आईला आला आणि त्यानं सांगितलं, बँकेत अफरातफरीचा आळ येऊन तात्पुरतं जाईच्या वडिलांना कामावरून काढून टाकण्यात आलंय. जाईला नाथ नाथ डिटेक्टिव्ह एजन्सीबद्दल माहिती होती. तिनं रघु आणि सोमनाथ यांना संपूर्ण माहिती दिली. त्या दोघांनी बँकेत जाऊन अफरातफर करणाऱ्या माणसाला शोधून काढून पोलिसांच्या ताब्यात दिलं. अशा तऱ्हेनं जाईच्या वडिलांवर आलेलं बालंट जाऊन ते दुसऱ्या दिवसापासून बँकेत कामावर रुजू झाले. बँकेत गेल्यावर सर्वांनी त्यांचं स्वागत केलं. जाईची जुई ही जवळची मैत्रीण असल्यामुळं तिनं जुईला सर्व सांगितलं. सर्वांना खूप आनंद झाला. त्या दोघींची मैत्री शेवटपर्यंत घनिष्ठ राहिली. जाईचे वडील नाथ नाथ डिटेक्टिव्ह एजन्सीच्या ऑफिसमध्ये गेले. त्यांनी दोघांचे आभार मानले व फूल ना फुलाची पाकळी म्हणून छोट्या रकमेचा चेक दिला.